वात वाढण्याचं अजून एक कारण म्हणजे पोट साफ न होणं, मलावरोध होणं, मलावष्टंभ असणं. ज्या लोकांना वारंवार बद्धकोष्ठतेचा त्रास असतो त्यांची वाताची दुखणं ही जास्त असतात. किंवा जी लोक वेगाचं धारण करतात, वेगाचं धारण म्हणजे मलमूत्र आणि अपानवायूचा वेग जो असतो त्याचं धारण करणं. जसे की जर तुम्हाला शौचास आली आहे, काही कारणांमुळे शौचास जायला जमलं नाही, तुम्ही बाहेर आहात, वॉशरूम जवळ नाही, अशा वेळी शौचास जायला जमत नाही किंवा मूत्रवेग आला असेल, वॉशरूम जवळ नसेल तर तो मूत्रवेग धारण केला जातो. यामुळे सुद्धा आपल्या शरीरातील वातदोष वाढतो आणि वाताची दुखणे निर्माण होतात. तर सगळ्यात आधी वाताचं अनुलोमन करणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही रोज रात्री गरम पाण्यामध्ये गाईचं एक चमचा भर तूप टाकून ते प्यावं किंवा कोमट पाण्यामध्ये किंवा कोमट दुधामध्ये एक चमचा एरंड तेल टाकून ते प्यावं किंवा सुंठेचा काढा बनवावा. साधारणतः अर्धा कप सुंठेचा काढा बनवून त्यामध्ये एक चमचाभर एरंडाचं तेल टाकावं आणि ते रोज रात्री प्यावं. त्यामुळे सांधेदुखी, सांध्यांची सूज कमी व्हायला मदत होते.